नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसंदर्भात मोठी खुशखबर, मोठी बातमी, नवीन अपडेट, लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींची जी eKYCची जी मुदत आहे ती वाढवलेली आहे आणि ती मुदत तुमची जी आहे ती 31 डिसेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, आजची तुमची 18 नोव्हेंबर होती मुदत, तर ती शेवटच्या दिवस होती, म्हणजे 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख होती, परंतु ती मुदत आता सरकारने वाढवण्यात आलेली आहे. बघा, महाराष्ट्र सरकारने ही मुदत वाढवलेली आहे आणि या संदर्भात बघा काय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC प्रक्रिया या संदर्भात मोठी अपडेट. तर राज्यातील अनेक ठिकाणी आलेली नैसर्गिक आपत्तीच व इतर अडचणींमुळे अनेक लाडक्या बहिणींची eKYC पूर्ण करणे शक्य झाले नव्हते. त्यासाठी आनंदाची अपडेट, eKYC करण्याची अंतिम मुदत 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. बघा, अगोदर तुमची 18 नोव्हेंबरपर्यंतच होती, ठीक आहे, तर ते आता 31 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो. योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी पात्रता भगिनींनी त्वरित eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. विधवा, एकल घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील हयात नाहीत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहेत. बघा, ज्या महिलांचे वडील हयात नाहीत तर त्यांच्यासाठी आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहेत. तर इथं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो इथं चेक आहे तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे आदिती वरदा सुनील तटकरे, महिला व बालविकास मंत्री, तर यांनी मोठी माहिती दिलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच पुढे बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, या संदर्भात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC मुदतवाढ माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्व पूर्वी सर्व लाभार्थी ekyc प्रक्रिया करावी अशी सूचना पूर्व देण्यात आली होती. बघा, परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना ekyc प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नव्हती. याच्यामुळे मला पूर्ण कल्पना आहे आणि अडचणींची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय कोणता आहे तर बघू शकता लाडक्या बहिणींनो. तर लाडकी बहीण योजनेचे ekyc करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे अशा त्या लाभार्थी महिलांची स्वतःची ekyc करावे, स्वतःच त्यांनी ekyc करावी, पती वगैरे नाहीत त्यांनी, ठीक आहे. अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा मान्य न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास विभाग विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे जी महिला व बालविकास अधिकारी आहेत म्हणजे आदित्य वर्धा सुनील तटकरे, आदिती तटकरे मॅडम यांच्याकडे तुम्ही जमा करायचे आहेत, कारण सत्यप्रत अधिकारी महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करा. लाडकी बहीण योजना जी आहे ती मुदत तुमची आता 31 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि सर्व लाडक्या बहिणी फायनली आता खुश झालेल्या आहेत. बघा, अगोदर ज्यांच्याकडे पती वारलेले आहेत, वडील वारलेले आहेत त्यांच्यासाठी ऑप्शन त्यांनी सुरू केलं, बरोबर आहे. आणि नंतर त्यांनी आता मुदत वाढवली, अगोदर 18 नोव्हेंबरपर्यंत, आता 31 डिसेंबरपर्यंत झाली. म्हणजे सर्व लाडक्या बहिणी आता फायनली खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण सर्वात महत्त्वाची लेटेस्ट आणि जलद माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, जे तुमच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ते 1500-1500 रुपये तर पुढे तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा मिळणार आहेत, परंतु आता सध्या तर तुम्हाला 1500नेच काम करावं लागणार आहे, म्हणजे तुम्हाला सध्या तर 1500च मिळतील. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि eKYCची मुदतसुद्धा वाढवण्यात आलेली आहे. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती असते की तुम्ही व्हिडिओ फक्त पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. तर अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व महिला, सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणींचे एकच विनंती असते की हा व्हिडिओ फक्त पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास पटकन लाईक करून घ्या, शेअर करून घ्या. तर अशा प्रकारे सर्व मुदतसुद्धा वाढवण्यात आलेली आहे आणि नोव्हेंबरचा हप्तासुद्धा तुम्हाला लवकरच जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कारण नाही, कारण नोव्हेंबरचा हप्ता संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि लवकरच तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्तासुद्धा खात्यामध्ये जमा होणार आहे. त्या संदर्भात जशी जशी माहिती येईल तशी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देणारच आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी बी नवीन माहिती येत असते, बारीक सुरीक अपडेट, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. फायनली सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. जे पती बघा, सर्व लाडक्या बहिणींची आता जी मुदत वाढायची जी म्हणजे तुम्हाला असं वाटत होतं की मुदत वाढायला पाहिजे शासनाने, फायनली तुमची रिक्वेस्ट शासनाने मानलेली आहे, म्हणजे रिक्वेस्ट स्वीकारण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, 100% ही मुदतसुद्धा वाढवण्यात आलेली आहे. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.